नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये बघितलं आपण तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर महाराष्ट्रामध्ये खरीपाची जी महत्त्वाची पिके आहे यांचं 60 ते 70% नुकसान झाले आहे. मग आता कोणत्या ठिकाणी किती नुकसान झालं आहे हे बघणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातील जे काही नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये जी महत्त्वाची पिके आहे याच्यामध्ये तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, या पिकांचं नुकसान झाल्यानंतर इथून पुढचं मार्केट आता कसं असणार आहे हे बघणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. चला तर जाणून घेऊया आता इथून पुढे बाजारभाव कसा असणार आहे आणि तुरीचा बाजारभाव खरंच 8,000, 8,500, 9,000 रुपये पर्यंत होणार का हे बघणं आता आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. तर याचं उत्तर आहे होय, कारण का 60% क्षेत्रफळाचं एकूण नुकसान झालेलं आहे. आपण जर तालुक्यावाईज जिल्ह्यावाईज जर बघितलं, ज्या ठिकाणी तूर उत्पादक शहर आहे अशा शहरांमध्ये अमरावती असेल, लातूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, अमरावती असेल, या विदर्भात महत्त्वाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीन आणि कापूस आणि तूर या तीन पिकांचं अतिशय नुकसान झालेलं आहे. तुरीच्या शेंगा गळून गेलेल्या आहे, फुलं गळून गेलेले आहे. या अशा परिस्थितीनंतर आता तुरीचं उरले सुरलेलं पीक आहे याला चांगला बाजारभाव मिळणं आता अपेक्षित आहे, कारण माठीमागचा स्टॉकसुद्धा मोठ्या प्रमाणात संपलेला आहे शेतकऱ्यांचा. आणि येत्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत बाजारभाव जो होता तुरीला 60-65 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव होता. परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर अचानक बाजारभावामध्ये 1000 रुपयाची वाढ सध्या झालेली आहे. 65 ते 75 रुपयापर्यंत जो काही बाजारभाव आहे तो गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये असंच वातावरण जर राहिलं तर 75चा 85-90 रुपयापर्यंत सुद्धा तुरीचा दर जाण्यास काही अडचण नाही. कारण का याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी, दुसरं महत्त्वाचं कारण का बाजारामध्ये मागणी वाढलेली आहे, आणि तिसरं महत्त्वाचं कारण का आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तूरचे जे काही प्रॉडक्ट्स आहे या प्रॉडक्ट्सला चांगली मागणी मिळत आहे. मग तूरचे प्रॉडक्ट्स वेगवेगळे आहे, त्याच्यामध्ये डाळ आहे, तुरीपासून प्रोटीन पावडर बनते आहे. मग अशा परिस्थितीत आता इथून पुढे तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. चला तर बघूया महाराष्ट्रात आजच्या मितीला सरासरी जर बाजारभाव बघितला याच्यामध्ये कुठे बाजारभाव सर्वात जास्त आहे. दुधनी असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, दर्यापूर असेल, इथे 7500च्या घरात सध्या बाजारभाव गेल्याचं दिसत आहे. 10% जरी आपण वाढ धरली तरी ती बाजारभाव 8200, 8300, 400 पर्यंत बाजारभाव जाऊ शकतो. याच्यामध्ये बघा जे काही नुकसान झालेलं आहे या नुकसानामध्ये बुलढाणा असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, बीड असेल, एकूण नुकसान 12,34,000 हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे. हेक्टरी जर आपण 10 क्विंटल जरी धरलं तर बघा 1 कोटी क्विंटलचं नुकसान आपल्याला या ठिकाणी सर्व पिकांचं मिळून दिसत आहे. याच्यामध्ये जर विभाजन केलं तर 20% म्हणजे 20 लाख हे क्विंटल नुकसान आपल्याला तुरीचं पाहायला मिळत आहे. कारण याच्यात महत्त्वाचं पीक आहे सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर. अशा पद्धतीने विश्लेषण जर आपण बघितलं ऑगस्टमध्ये 14 लाख हेक्टरचं आणि आधीच्या महिन्यामध्ये सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, एकूण नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपल्याला दिसत आहे. कारण यावर्षी पाऊस हा 3 टप्प्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. काही ठिकाणी सप्टेंबरमध्ये झालेला आहे, काही ठिकाणी ऑक्टोबरमध्ये झालेला आहे. सरासरी दर जर बघितला पांढरी आणि लाल तूर आता 7000 ते 8000 आहे. परंतु हा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये बदलण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठे का बाजारभाव वाढू शकतो. पहिलं कारण आपण सांगितलं घटलेली आवक, दुसरं सांगितलं पाऊस परिस्थिती, तिसरं आहे वाढलेली मागणी आणि चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय हालचालींना सुद्धा आता वेग येण्यास सुरुवात झाली आहे. या 3 ते 4 महत्त्वाच्या कारणांमुळे महाराष्ट्रातील तूर, सोयाबीन, कापूस या सर्व पिकाचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आजच्या मितीचा तूर बाजारभावाचा अंदाज जर घेतला, TurMarketRate आजचा यामध्ये बघा अकोला 7200 पर्यंत आहे, वरुड राजुरा 7200 पर्यंत आहे, त्याचबरोबर जळगावमध्ये 6500 ते 7000 पर्यंत बाजारभाव आहे, अमरावतीमध्ये 7200 पर्यंत बाजारभाव गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जालना 6900 पर्यंत बाजारभाव आहे, मलकापूर 7400 पर्यंत बाजारभाव आपल्याला आजच्या मितीला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.